नमस्कार, मी आज तुमच्यासमोर आयुष्यावरची एक कविता सादर करत आहे. आयुष्य. आयुष्य म्हणजे उतार आणि वर्ष जणू पायऱ्या. नवीन असतात, नवीन असतात तरी समानच साऱ्या. वर्षांच्या पायऱ्यांनी उतरायचं आयुष्य, वर्षांच्या पायऱ्यांनी उतरायचं आयुष्य. उतार सुकर होण्यासाठी पायऱ्यांकडे लक्ष. उतार उतरतोच आपण, उतार उतरतोच आपण, सहज आपसूक. कधी तीव्र कधी मंद, कधी तीव्र कधी मंद, कधी दुःख कधी सुख. पायऱ्यांची, पायऱ्यांची मात्र लागतेच गरज, सरल्या उरल्या काळाची देतात समज. पण पायरी सरली म्हणून दुःख नसतं करायचं. वर्षासारखं वर्ष ते कधीतरी सरायचं. उतरंडीवर चालायचं पायऱ्यांत सारं मांडून, उतरंडीवर चालायचं पायऱ्यांमध्ये सारं मांडून. नुसतेच जर धावलो तर काळ जातो सांडून. पायऱ्यांवरून उतरणं, पायऱ्यांवरून उतरणं आहे अपरिहार्य. पायऱ्या मोजून वागणं, पायऱ्या मोजून वागणं हेच आपलं कार्य, हेच आपलं कार्य. धन्यवाद. तुम्हा सर्वांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy new year.